नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. आजच्या या रामनवमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. प्रभू रामचंद्र तुम्हाला सुखसमृद्धी, भरभराटी आणि आरोग्यमय जीवन देवो, हीच प्रभू रामचंद्राचरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आपण आलो आहोत उलवे येथील वहाळ गावामध्ये आणि आज आपण पाहणार आहोत एक सुंदर असं श्री प्रभू रामचंद्रांचं सुंदर असं मंदिर. तर पहा, आपण आता वहाळ गावात पोचलो आहोत. अगदी हायवेपासून हाकेच्या अंतरावर असलेले हे वहाळ गाव आणि तेथील सुंदर असं हे मंदिर. प्रथमच मीही येथे या मंदिरात येत आहे. आपण पाहू शकता मंदिराचा कळस अति सुंदर अशा विद्युत लाईटनी सुंदर सुंदर अशा लाईटनी रोषणाईने सजवलेला असा हा कळस. आपण आता मंदिरामध्ये प्रवेश करतोय. अतिशय सुंदररित्या रामनवमीच्या निमित्ताने सुंदररित्या सजवलेले असं हे प्रवेशद्वार आहे. रामनवमीच्या शुभमुहूर्तावरती आज विविध कार्यक्रम आयोजित केले होते या मंदिरात. मंदिर परिसर आणि मंदिराच्या मंदिर समितीने आपण पाहू शकता, एका बाजूला पसायदान लिहिलेलं आहे आणि समोर दिसते गर्भगृहात दिसते ती प्रभू रामचंद्र, राम, सीता आणि लक्ष्मण आणि त्यांचा सेवक हनुमंताची मूर्ती. आज रामनवमीमुळे मूर्तीवरती अगदी फुलांचा वर्षाव होऊन मूर्ती झाकून गेलेली होती. पण परत कधीतरी मी तुम्हाला सुंदर अशा मूर्तीचं परत दर्शन घडवून देईन. आपण पाहू शकता, आता या मंदिरामध्ये भजनाची तयारी चालली होती. हा मंदिराचा सभागृह आहे. भजनाची तयारी चाललेली आहे. सभागृहाच्या समोर अगदी रामायणातील विविध क्षणचित्रे रेखाटलेली आहेत. मंदिराचा छत विविध झुंबर लावून सजवलेला असा हा छत, देणगीदारांची नावे, अतिशय सुंदररित्या सजवलेला हा मंदिराचा सभागृह.
भजनाची सुरुवात थोड्याच वेळात होणार आहे, त्याच्यामुळे भजनी बुवा पेटीचा सूर लावताना दिसत आहेत. आजूबाजूच्या गावातील ग्रामस्थ आता अगदी श्रीरामांच्या भक्तीत दंग होऊन गेलेले आहेत. आपण परत गर्भगृहात जाऊया. श्रीरामांचं अतिशय लोभसवानं असं रूप परत परत पाहावं असं प्रत्येकाला वाटत असतं. श्री साक्षात प्रभू रामचंद्र आपल्यासमोर उभे आहेत की काय असा भास आपल्याला येथे नक्की होईल. सीतामाई, श्रीरामांचे भाऊ लक्ष्मण यांची सुंदर मूर्ती येथे आहेत. आपण पाहू शकता, अतिशय सुबक, रेखीव आणि सुंदर अशा ह्या मूर्त्या. मंद तेवणारी ही समई, भव्य अशी समई. परत आपण प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेऊया. आजच्या या शुभदिनी सुंदर अशा झेंडूच्या फुलांनी, विविध रंगाच्या फुलांनी सजवलेलं असं हे मंदिर आपल्याला अगदी मोहून टाकणारा असा हा परिसर आपण पाहू शकता. रामायणातील विविध क्षणचित्र येथे रेखाटलेली आहेत. फ्रेममध्ये बनवून बसवलेली अशी विविध क्षणचित्रे आहेत. आणि आता थोड्या वेळात भजनाला सुरुवात होणार होती. आपण पाहू शकता बाहेरून दिसणारं मंदिराचं मोहक रूप. आजूबाजूला विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते, त्यासाठी उभारलेला भव्य असा हा मंडप. मित्रांनो, हाकेच्या अंतरावर असलेली उलवे सिटी आणि त्याच्या बाजूला असलेलं गाव, त्यांनी त्या गावाने जपलेलं गाव पण या आपल्याला मंदिराच्या माध्यमातून दिसून येईल. सुंदर असा हा परिसर. मित्रांनो, या आजूबाजूच्या लोकांमध्ये भक्ती आणि वारकरी संप्रदायाचा फार मोठ्या प्रमाणात त्यांच्यावरती ठसा आहे म्हणता येईल. कारण 50च्या वरचे जो मंडळी आहेत, वरचे जे लोक आहेत, ते अगदी भक्तिमयरित्या वारकरी संप्रदाय असो किंवा इतर भक्तीमध्ये तल्लीन झालेले दिसून येतात. त्यांच्या बोलण्यावरून देवाची भक्ती दिसून येते. आणि अशा प्रकारे आता मी या व्हिडिओचा समारोप करतोय. आपण आलो होतो वहाळ गावात, उलवे येथील वहाळ गावात. तर परत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.